ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग पाचमध्ये अपक्ष उमेदवार मालन हुलवान यांचा प्रतिस्पर्धी उमेदवाराला टक्कर देत प्रचाराचा झंझावात. हुलवान यांची अपक्ष प्रचारात आघाडी. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाचमध्ये अपक्ष उमेदवार सौ मालन चंद्रकांत हुलवान यांचा प्रचार जोरात सुरू असून त्यांच्या प्रचाराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांना कडवी टक्कर देत सौ हुलवान यांनी प्रभागात आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. निवडणूक प्रचाराच्या सुरुवातीपासूनच त्यांची रॅली, घरभेटी आणि जनसंवाद कार्यक्रमांना मोठी गर्दी होत असून प्रतिस्पर्धी उमेदवारांवर त्यांनी आघाडी घेतल्याचं चित्र दिसत आहे.
मागील पाच वर्षात प्रभागात रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, नागरी सुविधा आणि सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून केलेल्या कामाचे फळ आता त्यांना मिळत असल्याचे मत नागरिक व्यक्त करत आहेत. वैरण बाजार आणि पंचशील नगर परिसरात झालेल्या प्रचार दरम्यान नागरिकांनी उत्स्फूर्त पाठिंबा देत सौ हुलवान यांना विजयी करण्याचा ठाम निर्धार केला. काम करणाऱ्या उमेदवारालाच संधी अशी भावना नागरिकांमध्ये दिसून आली. स्थानिक प्रश्नांची जाण, सर्वसामान्यांशी थेट संवाद आणि सातत्यपूर्ण उपस्थिती यामुळे सौ मालन चंद्रकांत हुलवान यांचा प्रचार दिवसेंदिवस अधिक प्रभावी होत असून प्रभाग पाचमध्ये निवडणुकीची रंगत रंगतदार बनली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
नमस्कार. प्रभाग क्रमांक पाच मधून उमेदवार मालन चंद्रकांत हुलवान या उभ्या आहेत. या समाजकार्याला जास्त महत्त्व देणाऱ्या आहेत. गेले दहा वर्ष या निवडूनच आलेल्या आहेत. प्रभागाचा विकास पूर्णपणे केलेला आहे. गटारी असो, लाईट असो, परत घरगुती कामांसाठी खूप मदत झालेली आहे. या बायकांच्या सगळ्या बचत गटांना मदत, बाकी त्यांच्या घरचा अगदी भांडणापासून ते त्यांच्या घरच्या मुलींच्या लग्नांपर्यंत यांनी आणि यांच्या मिस्टरांनी चंद्रकांत हुलवान यांनी रात्रंदिवस काम करून एका फोनच्या हाकेवर सगळ्यांपर्यंत पोचणारं असं हे जोडपं आहे. तर तर या जोडप्यांना आपण बहुमताने निवडून आणू आणि नेहमीच मदत करत राहू. अशी मद मदत करणाऱ्याच व्यक्तींना आपण निवडून येऊ. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक में पाँच नंबर में होलवान मालन होलवान मैडम बैठले है। उनको कबाड़ चिन्ह है उनका। उन्होंने हमारे रेगुलर काम में मदद करेले हमारे भरपूर उन्होंने अपना मदद करेले है। उनको मतदान बहुमत से मतदान दो।
मतदान मतदान देव कपाट आहे.
उनका चिन्ह कबाट है।
त्या अडचणी कामा करको देते.
इसके आगे तुम्हारी भी क्या भी अड़चन आएंगी, वो सब पूरी करेंगे। सबकी इसमें उन्होंने हाथ दे के है सब बात को, सब बात में हमारी मदद करेले उन्होंने। सब जने बहुमत से मत करो उनको, ये विनंती है सबको।